आजरा रहिवाशांना प्राथमिक सुविधा मिळण्यासाठी रहिवासी संघटनेने धरले प्रशासनाला धारेवर. नगरपंचायत मुख्याधिकारी आणि अधिकाऱ्यांशी झाली चर्चा, सकारात्मक कारवाईची दिली ग्वाही. आजरा शहरातील रहिवासी संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज आजरा नगरपंचायत मुख्याधिकारी आणि इतरांशी बैठक घेतली. शहरातील विविध भागातील रहिवाशांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधांचा विषय अजेंडावर होता. याबाबत प्रशासनाला धारेवर धरल्यानंतर तातडीने याची पूर्तता करण्याची ग्वाही देण्यात आली. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे आणि त्यासाठी प्रशासनातील अधिकारी नियुक्तीमुळे आजरा शहर आणि उपनगरामध्ये प्राथमिक सुविधा पुरवण्याबाबत अडचणी येत होत्या. त्यामुळे त्याबाबत चर्चा करण्यात आली नसल्याचे पत्रक देत आजरा शहर अन्याय निवारण समितीने निवेदन देत आज चर्चा करीत प्रशासनाला धारेवर धरलं. शहराच्या बऱ्याच विभागाचा पाणी पुरवठा पूर्ण विस्कळीत झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी पाईपलाईनला गळती लागली असून पाणी पुरवठा कमी दाबाने आणि अनियमितपणे होतो. त्याचप्रमाणे शहरातील गटारी साफ करणे, रस्त्याकडेचे गवत काढण्याबाबत हलगर्जी होत आहे. अनेक ठिकाणी गटारीची कामे अर्धवट सोडून दिलेली आहेत, ती पूर्ण कधी होणार याबाबत शाश्वती नाही. शिव कॉलनीमध्ये गटर बांधकामासारखी कामे देखरेख करणे आणि ती चांगली व मजबूत करून घेण्याची प्रशासनाची जबाबदारी असताना कोणीही उपस्थित नव्हतं. ही बेजबाबदारी आहे. यानुसार समितीने बऱ्याच वेळा आपणास निवेदन देत लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न केले, पण आपण मुख्यालयाबाहेर असल्याने आता कामाची निर्गती व्हावी अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. या पार्श्वभूमीवर शिव कॉलनी, चाफे गल्ली, समर्थनगर, बळीराम देसाई नगर, भारतनगर, वणी गल्ली, गोठण गल्ली, Azad colony, ideal colony, Ravalnath colony आदींमधील प्रलंबित कामे तसेच नवीन पाणीपुरवठा योजनेबाबत सकारात्मक कारवाई होईल असे मुख्याधिकारी आणि प्रशासनाकडून सांगण्यात आलं. समितीचे प्रमुख परशुराम बामणे आणि त्यांचे सहकारी यावेळी उपस्थित होते.